व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा.
नमस्कार मित्रमंडळी, आज आपण वडराईच्या बीचवर बीच क्रिकेट पाहूया. मुलं कसे खेळतात क्रिकेट. हा समुद्र आहे आमचा वडराईचा आणि इकडे रबर बॉलने खेळतात. आज त्या आपण या व्हिडिओमध्ये तेच दाखवणार आहेत रबर बॉलचे प्रॅक्टिस आणि कशा प्रकारे खेळतात आमची मुलं. आमचे स्टंप वगैरे आहेत, पण आमचे प्लेयर अजून आले नाही आणि प्लेयरची वाट बघतात. आता आम्ही 5-6 जण आहेत. आमचे प्लेयर कधी येतात आणि आम्ही कधी गेम स्टार्ट करतो. आणि आमच्या इकडे मच्छीमार महिला त्यांचे बोंबील सुकवण्यासाठी त्यांचे ओनारे घालत आहेत, बांबूचे सायने बघा. वडराईचा हार्दिक पांड्या बघा. प्लेयर कमी आहेत आज खेळण्यासाठी, आज 15-16 जण झालेत. तरी wadrai गावात ना प्रत्येक इंटरनॅशनल खेळाडू आहेत ना. आता तुम्ही पाहू शकतात शार्दूल ठाकूर हे बघा, आणि दोन्ही पण आहे. हा MS Dhoni दाखव तुम्हाला प्लेअर एक एक. MS धोनीचा फॅन आहे आणि तो रोहित शर्मा हिटमॅनचा फॅन, आणि हा विराट कोहलीचा फॅन.
विराट कोहली
सगळे फॅन भेटतील तुम्हाला. आणि बापरे, हा हार्दिक पांड्या आहे. बापरे, त्याने केस रंगवायचे.
हार्दिक पांड्या हे बाई इथे सटकली इकडे बाबर आझम, बाबर आझमचा फॅन
निलेश खान
करण अंबालाचा फॅन आहे तो भाई.
तू आपले बाबर आझम.
आज आलेलो खेळण्यासाठी, पण आज प्लेअर कमी आहेत, तरी आम्ही खेळायला आलो समुद्रावर. बघूया हे आमचे
हा म्हणून शिरगाववरून येतो खेळायला इकडे.
आता स्टंपमध्ये गाठवलेले बघा. आणि प्लेअर कमीच आहेत तरी, नाहीतर आमच्याकडे 40 जण तरी खेळायला येतात. आज कमी प्लेअर आहेत तरी डाव पण नाही मिळत त्यांना, उशीर होतो, रात्र होते तरी खेळतात.
नाही, कटरन ना डाव होतो.
करायला लागलेत कारण उशीर झालाय ना, तर कटरन खेळणार असं बोलतात आता, कारण खूप 6 वाजले ना, म्हणून आता कटरन खेळायला प्लेअर कमी लेट आले म्हणून आता कटरन खेळणार आम्ही. आणि कशा पद्धतीने नंबर पडतात तुम्ही बघा.
18, 16, 12, 14, 4, 4, 4, 4.
कामावरून कधी सुटतो आणि डायरेक्ट समुद्रकिनारी कधी येतो अशी मुलं वाट पाहत असतात. कॉलेजची मुलं पण कॉलेजमधून येऊन डायरेक्ट समुद्रकिनारी खेळायला येतात. शाळेतली मुलं पण शाळा सुटल्यावर डायरेक्ट समुद्रकिनारी खेळायला येतात. गावातली सगळी मुलं एकत्र येऊन खेळतात, तो आनंद कुठे मिळत नाही. football असो किंवा क्रिकेट, सगळं एकत्र येऊन खेळतात. आणि जेवढं तुम्ही खेळायला प्राधान्य देतात तेवढं तुम्ही अभ्यासाला पण प्राधान्य द्या. जे शाळेतले मुलं आहेत, विद्यार्थ्यांनी आणि कॉलेजचे विद्यार्थी आहेत त्यांना सांगतो, खेळ तुम्ही खेळा पण अभ्यासाला पण तुम्ही प्राधान्य द्या. wadrai गावातील मोठे मोठे खेळाडू लेदर क्रिकेट खेळण्यासाठी मुंबईमध्ये खेळतात. तसंच footballसाठी पण महाराष्ट्र टीमसाठी wadrai गावातील प्लेयर आहेत ते footballसाठी खेळतात. आणि क्रेज पाहू शकतात तुम्ही बघा, football पण खेळतात एका बाजूने, क्रिकेट पण खेळतात. क्रेज आहे तेवढा footballचा पण या गावामध्ये आणि लेदर क्रिकेटचा पण. पण कुठेही footballचे सामने आयोजित केले जाते तिथे खेळण्यासाठी wadrai संघ उपस्थित असतोच, कारण इकडे क्रेज आहे footballसाठी आणि क्रिकेटसाठी wadrai गावामध्ये. आणि एक सुंदर नजारा तुम्ही पाहू शकतात. हे बघा, सूर्य आता मावळत आहे.
दोन भावाची जोडी खेळत आहे, एक हार्दिक पांड्या आणि एक कुणाल पांड्या. बघा, हार्दिक पांड्या बॅटिंगला आहे. हो, आणि आता रनआउट झालेला आहे हार्दिक पांड्या. कोहलीचं आगमन झालेलं आहे गाव. बघ, हा विराट कोहली आलाय. मॅच आमच्या गावचे प्रेक्षक मॅच बघण्यासाठी जमलेत. नेहमीप्रमाणे ते असतात मॅच बघण्यासाठी. आणि इकडून सिलेक्शन होते प्लेअर लोकांचे. विराट कोहली आहे गावचा. ऋषभ पंत आला बॅटिंगला. ऋषभ पंत आला, ऋषभ पंत. ओ, आणि स्ट्राईकला आहेत ऋषभ पंत. हे बघ. करण अंबाला, वडराईचा करण अंबाला. एक सुंदर नजारा तुम्ही वडराईचा किनारा पाहू शकता. आपला वडराईचा समुद्र. आता आमचं क्रिकेट खेळ बंद झालेलं आहे, डाव संपला आमचा. उद्याची मॅचसाठी.
कॉमर्स घे. आर्ट्समध्ये काय? आर्ट्समध्ये किती विषय असतात ते तरी माहिती तुला? किती असतात?
आमचा रोहित शर्मा, आमच्या मॅनेजमेंट आलेले आहेत. हेमंत कारभारी हे मॅनेजमेंट आमच्या टीमचे.